आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोणीकंद इथं राहणारा अल्पवयीन मुलगा कमरेला पिस्टल लावून मित्राला भेटायला कात्रजला आला आणि पोलिसांच्या तावडीत सापडला. भारती विद्यापीठ पोलिसांनी 17 वर्षाच्या या मुलाकडून पिस्टल जप्त केले. याबाबत पोलीस हवालदार हनुमंत मासाळ यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस हवालदार हनुमंत मासाळ, पोलीस अंमलदार चेतन गोरे, महेश बारावकर व निलेश ढमढेरे हे 18 सप्टेंबर रोजी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी कात्रज स्मशानभूमीच्या समोरील रोडवर टी शर्ट, जीन्स घातलेला मुलगा कमरेला पिस्टल लावून थांबला असल्याची बातमी मिळाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भाबड समीर कदम यांच्यासोबत जाऊन त्यांनी पाहणी केली. एक 17 वर्षाचा मुलगा कमरेला पिस्टल लावून उभा असल्याचं दिसले. त्यांनी त्या मुलाला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 35,000 रुपयांचं पिस्टल जप्त केले. या मुलाकडे चौकशी केल्यावर तो लोणीकंद इथं राहत असून त्याच्या वडिलांचा भाजी विक्रीचा व्यवसाय आहे, तो त्यांना मदत करत असतो. मित्राला भेटण्यासाठी कात्रजला आल्याचं त्यांनी सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम तपास करत आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्यानी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील, पोलीस निरीक्षक शरद झिणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, विश्वास भाबड, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार नामदेव रेणुसे, शैलेंद्र साठे, चेतन गोरे, हनुमंत मासाळ, महेश बारावकर, निलेश ढमढेरे, निलेश जमदाडे, मंगेश पवार, सचिन सरपाले, निलेश खैरमोडे, धनाजित धोत्रे, सचिन गाडे, सतीश मोरे, मितेश चोरमोले, अवधूत जमदाडे, अभिनय चौधरी, सागर बोरगे यांच्या पथकानं केली आहे.